मित्रांनो, कसे आहात? मी आहे आपला रंगनाथ महाराज गाडेकर. आपण बघत आहात आवाज आमचा व तुमचा. मी आता काळी चारमध्ये म्हणजेच काळी एकचा पंचम भूप या रागामध्ये येग येग विठाबाई माझे पंढरीची आई हा अभंग गाणार आहे. रचना जनाबाईची आहे आणि जनाबाईंनी जसं लहान मुलगा आपल्या आईला हाका मारतो तसं पांडुरंगाला साथ घातलेली आहे, आळवणी केलेली आहे. पांडुरंगा माझ्या मदतीला लवकर धावून ये. आणि भीमा आणि चंद्रभागा यांचं वर्णन केलेलं आहे. आणि आल्यानंतर काय कर, माझ्या नामस्मरणात संकीर्तनात तू नाच. आणि चला तर बघूया. राग भूप आहे. सा रे ग प ध स प ग रे सा. येग येग विठाबाई, येग येग विठाबाई, येग येग विठाबाई, येग येग विठाबाई. माझे पंढरीचे आई, माझे पंढरीचे आई, माझे पंढरीचे आई, माझे पंढरीचे आई. भीमा आणि चंद्रभागा, भीमा आणि चंद्रभागा, भीमा आणि चंद्रभागा, भीमा आणि चंद्रभागा. तुझे चरणीची गंगा, तुझे चरणीची गंगा, तुझे चरणीच्या गंगा, तुझे चरणीच्या गंगा.
भीमा आणि चंद्रभागा, भीमा आणि चंद्रभागा. इतुक्या सहित त्वा बयावे, इतुक्या सहित त्वा बयावे, इतुक्या सहित त्वा बयावे, इतुक्या सहित त्वा बयावे. भीमा आणि चंद्रभागा, भीमा आणि चंद्रभागा, भीमा आणि चंद्रभागा, भीमा आणि चंद्रभागा. तुझ्या चरणीच्या गंगा, तुझ्या चरणीच्या गंगा, तुझ्या चरणीच्या गंगा, तुझ्या चरणीच्या गंगा, भीमा आणि चंद्रभागा, भीमा आणि चंद्रभागा, भीमा आणि चंद्रभागा, भीमा आणि चंद्रभागा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन घंटीचे बटन दाबा. मी जरा बिमार होतो, त्याच्यामुळे थोडं जरा विस्कळीतपणा आलेला आहे माझ्या भजनात, पण आपण ते गोड करून घ्या.